हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, झाला का सगळ्यांचा चहा पाणी? माझं तर चहा नाही झाला अजून, आताच स्वयंपाक केला चुलीवर. चुलीवर केले आता आज मी चपात्या. पियानी केलं गॅसवर कालवण. शिवण्याचं अपूर्वाचं ज- अपूर्वा तर गेली शाळेत. दोन दिवस पोरीचं लिहून लिहून हात ना हात दुखायला लागलं भाऊ बहिणींनो. शनिवार रविवार एन्जॉयच नाही. शनिवार रविवार काही एन्जॉयच नाही झाला. नुसतं लिखाण चालू होतं तिचं. एका धड्यावर किती तीनशे प्रश्न का काय सरांनी सांगितलं होतं. तर असू द्या हो का, आता मला पण अं, कपडे शिवायच्यात. अं, पिया लावलाय चहा करायला. चपात्याही झाल्या आता. आज मस्तपैकी वांगा बटाट्याचं चुलीत भाजलेलं भरीत कर म्हणलं, तोंडाला चव येईल. चव नाही तोंडाला असं सपाक सपाक पडल्यावानी होतंय. तर भाऊ बहिणींनो, दाजी बी गेल्या तुमचा दाजी अं, ह्याला कुपान आणायला गेल्या तर या गर्दी आहे तिथं, त्याच्यामुळं थांबल्यात. तर अं, आता तुम्हाला मला एक अं, बोलायचंय. तर अं, योगी माझी भावंड, राजा झालं, आव्या झालं, योगी झालं. तर अं, ह्या भावंडांना मी काय आजपर्यंत कधी वाईट काय सांगितलेलंच नाही बरं का. खरं सांगते मी तुम्हाला, आज सोमवार आहे. मी ह्यांचं कधी बी चांगलं होईल ह्याच दृष्टिकोनातून आजपर्यंत बोललेले आहे. पण त्यांनी त्याचा निगेटिव्ह घेतलं, कधी पॉझिटिव्ह घेतलंच नाही. त्याच्यामुळं हो का कधी कधी माझी पण बोलायची अं, काय म्हणतात बोलण्याचं शब्द बंद पडते त्यांच्या पुढं. तर आता योगीचं थोडक्यात सांगते. योगीचं झालं, आव्याचं झालं. यांना मी पहिल्यापासून सांगितलंय की स्वतःच्या भल्याविषयी, म्हणजे की आज लोकाचं कष्ट करते, क- म्हणजे लोकाची कामं करायला जातात. आता योगी योगी किती दिवस झालं तुम्हाला सांगते, आज ह्या कामावर जाते तर उद्या त्या कामावर जाते, असं करून आणि कोणच्याच कामावर ठिकाळ बसाना. दुखायला लागलं की घरी माघारी येते. मग अशानं कसं होतं, पुढच्या माणसाचा पण विश्वास उडल्या जातो ना. पुढचा माणूस म्हणतोय बाबा ही काय माणूस काम करणाऱ्यातलं दिसत नाही, असं होतं. मग तुम्हाला सांगते, आता तिनं माग दवाखान्यात कुठंतरी सिक्युरिटीचं काम धरलं होतं. तर त्या सिक्युरिटीच्या कामात काय झालं, पेशंट आतमध्ये सोडायला बाहेर सोडायला. आता दवाखाना म्हणल्यावर तिथं वाईट दृश्य तर बघाय भेटतात, तुम्हाला माहिती आहे. हे असं सिरियस पेशंट, कुठं माणसं मारलेली हे कुठं. आणि मग आधीच आपल्याला आपली तब्येत बरोबर नाही आणि मग असं बघितलं ना की मग आपल्याला जास्त चांगल्या माणसाला धक्का बसतोय, मग दुखण्याच्या माणसाला का नाही बसणार, बसणार का नाही?
तर तिथून पळून आली. ज्या वेळेस अशी दृश्य बघाय भेटली का तर निघून आली तिथून कामावर मी. तिला कस तरी व्हायला लागलं वाटतं. आणि आता कपड्याच्या दुकानात जात होती चार आठ दिवस कामाला, तर चार आठ दिवस झाला आज बी घरी आहे, घरीच राहिली आज, आज काय कामाला गेली नाही. तर मग माणूस आहे ना पुढचा कामाला लावणारा माणूस दहा वेळा विचार करतो की बाबा ही माणूस काय काम करणाऱ्यातलं दिसत नाही. मग माझं म्हणणं मी ह्यांना पहिल्यापासून हेच सांगितलंय, काम करायचं जर असलं तर स्वतः मालक बना. चहा प्यायला या भाऊ बहिणीनं हो का चहा पिते मी. काम करायचं जर असलं तर स्वतः मालक बना, जी करून आपल्याला जरी दुखाय खुपाय लागलं तरी आपण आराम करू शकतोय. स्वतः स्वतःच काम ऐकत नाही. लोकांच्या गुलामगिरीत काम करण्यापेक्षा स्वतः काहीतरी बिझनेस म्हणजे असं डोकं चालवून धंदा पाणी काही बी केलं ना तरी काय अडचण नाही. आणि काम करायचं म्हणल्यावर ही मन लावून करावं लागतं. आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, मी शिलाई मशीनचं काम करते घरी बसून, मी कुठं जात नाही कामाला नाही धंद्याला नाही. शिलाई मशीन मी काही बी काम करते घरी बसून. शिलाई मशीन भवयाचं म्हणजे ह्याचं काय म्हणतात पार्लर ही सगळं म्हणजे शिलाई मशीनचं तर टोटल मी सगळं म्हणजे साड्यांचं फॉल पिको, परत तुम्हाला सांगते म्हणाल असलं ब्लाऊज शिवायचं. आणि मग त्याच्यामुळं मला आहे ना बाहेर कुठं कामाला जायची गरज नाही. आता राहिली गोष्ट तर तुमच्या दाजीची, तर आता तुमच्या दाजींचं पण तुम्हाला सांगते रात्री त्यांच्या पाठीला मी तेल लावलं तर सगळी पाट अशी काळी निळी पडली या तुमच्या दाजीची. सगळी पाट अशी खांद्याला खंद पडलंय म्हणजे काळं झाले ही सगळी खांद्याची जागा. आणि सगळी पाट अशा सुरकुट्या सुरकुट्या सुजल्यावर कसं सुरकुट्या सुरकुट्या पडतात आणि अख्खं काळं पडलं या, काळं म्हणजे असं रक्त सांगाळ्यावर कसं काळं पडतं आणि तसं झालंय. तर वाईट वाटतं मला की बाबा मी ह्या माणसांना एवढं सुखवशी कामं देते, एवढं म्हणजे चांगलं करते, ह्यांच्यासाठी चांगला विचार करते, पण ह्यांना ती कामं व्यवस्थित करता येईनात. आणि आज तुम्हाला सांगते तुमच्या दाजीला बी झालं तरी कांद्याच्या गोण्या उचलाव्या लागतात भाऊ बहिणींना, मग वाईट वाटणारच की. आज तुम्हाला सांगते आज हाय तुमच्या दाजीच्या अंगात रग म्हणून करत्यात, उद्या उतारतं वय झाल्यावर किती त्रास आहे तो जीवाला. गोण्या उचलायचं काम काय सोपं नाही. आणि राहिली गोष्ट तर घरी बसवून ठेवायचं, तर घरी तर बसवून नाही मी ठेवू शकत ना, कारण की कष्टाशिवाय पर्याय नाही. कोणतं का व्हायना काम करावंच लागणार आहे. मग ते स्वतःचं डोकं चालवून का व्हायना किंवा लोकांच्या गुलामगिरीत का व्हायना, पण काहीतरी काम करावंच लागणार आहे ना.
संसार ही काय म्हणतात एक माणूस नाही हँडल करू शकत, त्याला दोघाची पण ही आहे साथ लागती. आज तुमच्या दाजींना मी साथ देते म्हणून दाजींना काय वाटत नाही. आता तुमचं दाजी कामाला गेल्यापासून मला साथ देतात म्हणून मला काय वाटत नाही. एकट्या माणसावर ज्या वेळेस भार पडतो ना त्यावेळेस त्या माणसाची पण भरपूर चिडचिड होते. तो एकटा माणूस काय काय करणार आहे हा. मग तसंच मी आहे ना माझ्या भावंडांना पण प्रत्येक वेळेस सांगते, अरे तुम्ही काहीतरी स्वतःचा उद्योगधंदा करा. लोकाची कामं लोकाच्या कामाला गेल्यावर भरपूर काम करावं लागतं, मिळेल असं आपल्याला पगार भेटत नाही भाऊ बहिणींनो. ती बी त्यांनी तुम्हाला सांगते दिलं पैसे तर कसं आहे, आठ दिवसाचं आठ दिवस काम केलं तर दोन दिवसाचं पैसे द्यायचं, चार दिवसाचं द्यायचं नाही, अशी पण करतात ना कामाला गेल्यावर अशी मालक. म्हणजे आता गावाकडची कामं अशी असतात भाऊ बहिणींनो. आणि योगीला पण माझं सांगणं आहे की आता तिने गे आज तर चार दिवस का आठ दिवस गेली कपड्याच्या दुकानात, आज घरी आहे. तर मी म्हणते स्वतःचं डोकं चालवून स्वतःचा बिझनेस केला ना तर जीवनात काहीतरी आपण करू शकतोय. लोकांच्या कामात काहीच तथ्य नाही, म्हणजे लोकांचं जाऊन त्याचा रोजारोजी काम करण्यात काहीच हे नाही. स्वतः काहीतरी आता तुमचं दाजी म्हणलं की कांद कांद ही म्हणजे असं आता बारामती चांगला भाग आला भावा बहिणीनं, बारामती म्हणजे बागायती भाग आला आणि तिथं धंद्या पाण्याची पण एकदम भारी सोय लागते, तिला जवळ आहे. आता आमच्या इकडं तरी जगण्याचं साधन नाही भावा बहिणीनं दुसरं. आम्ही गाव म्हणजे माझा भाग एवढा आहे ना, गावठी आहे ना, म्हणजे इकडं असं लय अवघड आहे कामाधंद्याचं, ह्याचं लय अवघड आहे. ज्याला शेती ही आहे त्यांचंच असं जगणं आहे. आणि माझ्या माहेरचा भाग पण एकदम चांगला आहे आणि इकडचा कोणा कुठला धंद्या पाण्यासाठी बारामतीचा भाग पण एकदम चांगला आहे. तर आपण डो स्वतःचं डोकं चालवून काही पण व्यवसाय करू शकतोय त्या ठिकाणी. आता माझ्या साईडला आहे ना आम्हाला आमचं म्हणजे आता व्यवसाय पाण्याचा तुमचं दाजी तर बघितलं महाग भाजीपालाही करत होतं, पण आता सगळी शेतकरी शेतकरी असल्यामुळं कसं आहे जरा अवघड होतं ना. स्वतःच घरी पिकवत असल्यावर आपण विकत आणलेलं ही मग थोडासा तोटा व्हायचा, त्याच्यामुळं मग तुमचं दाजींनी काय भाजीपाल्याचा व्यवसाय केला नाही. मग तुमच्या दाजींना पण सुखवशी काम देण्याचा प्रयत्न केलाय मी आतापर्यंत, पण नाही तुमच्या दाजींना जमलं तर काय करणार आहे मी तरी. आणि ह्यांना पण सांगते माझ्या भावंडांना पण की तुम्ही पण काहीतरी उद्योगधंदा करा, काहीतरी व्यवसाय करा, जी करून लोकांच्या का इकडं पळण्याचा पण म्हणजे त्रास नाही व्हायचा, असं प्रत्येक वेळेस माझं सांगणं आहे. पण ती माझं एका कानानं ऐकत्यात आणि दुसऱ्या कानानं सोडून देते.
आणि तुम्हाला खोटं नाही सांगत भाऊ बहिणीनो, आज सोमवार आहे, आपल्या भोलेनाथाचा वार. जर त्यांनी मी माझ्या मी केलेल्या मार्गदर्शनानुसार जर ती चालली ना तर त्यांना जीवनात कुठंच काय अडचण येणार नाही. हा, अडचण येणार हो का, किती जरी मोठा माणूस असला तरी अडचण काही येत असती, पण एवढी अडचण नाही येणार असं मी म्हणते. म्हणजे एवढं जीवाला त्रास व्हाया इतकी अडचण येणार नाही. आता जीवनात सुख दुःख हे सगळ्याला भोगावं लागतात. किती बी पैसे पाण्यावाला असला, किती बी गरीब माणूस असला तरी सुख दुःख भोगावं लागतात. तुम्ही तर बघितलंय तुमच्या पूनमताईचं पहिल्यापासून, म्हणजे जसं मी व्हिडिओ टाकते तेव्हापासूनचा प्रवास ते इथपर्यंतचा प्रवास तुम्ही बघितलेला आहे कसा होता. बघण्या इतका सोपा नव्हता भाऊ बहिणीनो. तो ज्यावेळेस आपण त्या प्रवासात होतो ना त्या त्यावेळेस जी आपल्याला त्रास झालेला आहे ही फक्त आपल्या जीवाला माहिती आहे. आपल्या जीवाच्या वेदना जर आपण जगाला म्हणजे असं कुणाला सांगायला गेलं तर माणूस आहे ना त्याची मज्जा उडावतं, त्याच्यामुळं आहे ना कधी कधी डोळ्यात अश्रू पण येतात. त्याच्यामुळं जास्त मी सांगण्याचं पण सोडून दिलेलं आहे. कारण की बघून जर माणूस बघून देखून दिसत नसल्यावाने करत असलं तर काहीच उपयोग नाही त्या माणसांना सांगण्यात. ज्यांना बघायचं ती बघत्यात भाऊ बहीण, त्यांनी बघितलेलं आहे तुमच्या पूनमताईचा कठीण प्रवास कसा होता ते, आणि त्यांनी साथ पण भरपूर दिली. भोलेनाथाच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने आज तुमच्या पूनमताईचा प्रवास एकदम चांगल्या पद्धतीने तिने मी पार पाडला. आणि आज मी तुम्हाला सांगते, तेव्हा पण मी शिलाई मशीनचं काम करायची भाऊ बहिणींनो. पण तुम्हाला सांगते काय, गावाकडं असल्यामुळं तुमच्या दाजींचं कामाचं जरा कसं आहे, बघितलं तुम्ही किराणा दुकानात काम करायचं, मग असं ह्याला त्याला आपल्याला कुठं मोठी मोठी काय कामं करायची म्हणलं की मग एकट्या पैसे उचलावं लागायचं उचल, आणि मग ती तुमचं दाजी दर महिन्याला कट करून द्यायचं, आणि मग माझ्या शिलाई मशीनवर घर परपंचा लेकरं बाळ चालवायचे, असं होत होतं. आणि अजून सुद्धा तुम्हाला सांगते, शिलाई मशीनचं मी काम करते, मला पण तकलीफ होती शिलाई मशीनचं काम करताना, मान ही दुखती, तरी पण मी त्यातली त्यात प्रयत्न करते की काम करण्यास, कारण की कामाशिवाय पर्याय नाही भाऊ बहिणींनो. राहिली गोष्ट तर देवाच्या दयानं आपल्याला एवढं चांगलं साधन बी भेटलंय, युट्यूबवर व्हिडिओ काढून चार पैसे कमवायचं, ती तरी संधी का सोडायची नाही ना. मी म्हणते भेटलंय देवाच्या दयानं आपल्यानं, कवा आपण विचार पण नव्हता केला, ते आपल्या समोर आलंय, देवाने आपल्याला भेटलंय, तर आपण का ती संधी सोडायची. त्याच्यामुळं मी युट्यूबवर पण तुम्हाला सांगते, व्हिडिओ बनवत असती, भावंडांना पण सांगत असती की बाबा नो व्यवस्थित आपलं हिकडचं दोन रुपये हिकडचं दोन रुपये जर आलं तर कसं आहे, आधार एकामेकाला आधार झाला ना, म्हणजे असं हिकडचं दोन हिकडचं दोन आलं तरी आपला संसार एकदम चांगल्या पद्धतीने आपण सांभाळू शकतो, लेकरं बाळ असली तरी. म्हणजे कसं आहे, एका कामावर आपण हात ठेवून जर बसलो ना तर त्यात आपल्याला किफायत नाही. आपल्याला चार दोन रुपये इकडून चार दोन रुपये तिकडून असं मिळवावं लागतात, तेव्हा संसाराचा गाडा आपण व्यवस्थित पार पाडू शकतोय. आणि राहिली गोष्ट तर संसार हँडल करणं म्हणजे लय अवघडाची गोष्ट आहे भाऊ बहिणींनो. आणि शिवाय लेकरं बाळ हे असलं ना, त्यांचं शिक्षण पाणी खाणं पिणं लय डोक्याला म्हणजे लय टेन्शन, त्यांना लेणं नेसणं कपड्या चोपड्यापासून. आणि आजकालची महागाई तुम्ही तर बघताय किती वाढलेली आहे, त्याच्यामुळं एकटा माणूस तर काहीच करू शकत नाही. आणि नवरा बायकोची एकामेकाला साथ असली ना तर कसला बी संकट येऊ द्या, त्याचा सामना एकदम हसत हसत माणूस पार पाडू शकतो. पण एकट्या माणसाला असा भरपूर त्रास होतो. मी माझी लेकरं लहान होती तेव्हापासून कामं करते, पोटात घेऊन सुद्धा मी कामं केल्यात पहिली. ज्यावेळेस माझ्यापाशी शिलाई मशीनचं साधन नव्हतं ना भाऊ बहिणीनं, तेव्हा मी पण लोकांच्या रानात कामं केलेली इथं. पण लोकांची कामं करताना काय त्रास व्हायचा ही माझ्या जीवाला माहिती आहे. बारकाली लेकरं घेऊन, पोटात लेकरं घेऊन काय त्रास होत होता. लेकराला रडत असलं तर पाजायला सुद्धा असं म्हणजे दूध पाजायला सुद्धा त्याला आहे ना ही होत नव्हतं. आपण डोळ्याने लेकरू आपलं रडत बघायचं, पण मालक काय म्हणतात का काय, असं लोकांची काम असतात. तसं स्वतः मालक बनायचं स्वतःच. मी म्हणती लय हजार रुपये कमवायचं तर स्वतःच्या कामात रोजचं तीनशे रुपये चारशे रुपये जरी कमावलं ना तरी लय झालं. स्वतःचं काम कधीच ऐकत नाही. राहिली गोष्ट तर दुखलं खुपलं तरी माणूस निवांत थोडाफार आराम करू शकतोय. मनाचा मालक स्वतः राजा, भली मग फाटकी कपडे घालून का ती काम करना. असं माझं <laughs> भावंडांना सांगणं आहे, नवऱ्याला बी माझ्या सांगणं आहे. पण आता माझ्या नवऱ्याला पण भरपूर प्रयत्न केला मी सुखवशी कामं देण्याचा, पण काय आहे भाऊ बहिणींनो, नाही जुळत त्यांना. आणि भावंडांना पण भरपूर प्रयत्न करते व्यवस्थित समजून त्यांना चार दोन रुपयेचं म्हणजे स्वतःच्या ह्याच्यातून उभं करण्याचा. पण आता त्यांनी ऐकलं तर आहे, आता काय करणार आहे. जो जितकं मला त्यांच्यासाठी सांगता ग मार्गदर्शन करता येतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. चला भाऊ बहिणींनो.